अरे नवना माझ्या घोडा आला वे देवा आबाल विमान आला वे. अरे आबाल विमान आला वे देवा आबाल विमान आला वे. या कुणाच्या रानात मला बाई दिसती पांढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर अरे दिसती पांढर बाळू मामाची मेंढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. या डोंगर दरीत हाय ती कुणाची कोकर अरे कुणाची कोकर बाळू मामाची लेकर कुणाची कोकर बाळू मामाची लेकर. हे सूरज नावाचा आईचा सूरज नावाचा शेंडया कोळीचा पाहुणा शेंडया कोळीचा. अरे वाजल्या गाण्याला माझ्या लावल्या कशाला एकशे एक या रुपया लावला माझ्या या ढोलाला लावला ढोलाला माझ्या लावला ढोलाला. विचार केला मनाला, बाळू मामा त्यांची चाललेली गडबड बघून गाला ठासायचा, पुन्हा पाण्यात जाऊन आंघोळ करायचा निमित्त करायचा.
हा. परत येऊन वर बघायचा.
दुपारच्या बारा वाजल्या,
असणार चोरलं मेंढक मेंढ्या लागलं बाहेर काढायला. मेंढ्या बाहेर येण्याच्या असणारा बाळू मामा त्या वेळेला
त्यात मात्र या मागल्या दोन जाणत्यासारखं होत.
हा,
अरे म्हणली आपलं काम नाही, बाळ्याला आणल्याशिवाय मेंढ्या.
त्याच्याच हातापाया पडून मेंढ्या बाहेर काढूया.
त्यातलं दोघं चौघ निघालं, बाळू मामा पर्यंत आलं. हे बाळ्या उशीर झाला, चल मेंढ्या सोडूया चारणीला.
हा, तेव्हा बाळू मामा काही लागला बोलायला.
मगाशी तुम्हाला सांगितले तुमची तुम्ही घेऊन जा, माझी तसंच राहू द्या.
हा,
आता बाळूमामाने चांगलं घुमानमेंट बघितलं होतं त्यांचं.
हा.
माझी कथच राहू द्या, तुमची तुम्ही घेऊन जावा.
एवढं मात्र देव लागला बोलायला. बोलत असताना मात्र थोरलं मेंढक काय लागले बोलायला.
हे बाळ्या तसं नका करू म्हणला, बराच टाइम झाला या.
हा. दिवस मात्र असणारा डोईवर आला या, ऊन लागले झाडून लागायला.
मग मला एक सांगतो तसं ऐकल का?
हा.
घरनं निघाल्यापासून मला बाळ्याशिवाय कोणी हाक मारली नसायला.
वा.
मेंढ्या जर उठवायच्या असतील तर आजपासून मला
हा. काय म्हणलं पाहिजे?
तुम्ही बाळू मामा मला या म्हणावं, बाळू मामा.